नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. आता आजची जी काही योजना असणार आहे ती जे काय आपले लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण योजना असणार आहे. या अंतर्गत आता मित्रांनो बाल संगोपन योजना ही महत्त्वाची योजना राबवली जात होती. चाइल्ड वेलफेअर स्कीम अंतर्गत ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत आता मित्रांनो महत्त्वाचा अपडेट करण्यात आलेला आहे. यामध्ये 280 प्रस्ताव इथे मंजूर करण्यात आलेले आहे, ज्या अंतर्गत आता 0 ते 18 वयोगटातील मुलांना दरमहा 2250 रुपये प्रतिमहा अनुदान इथे या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. म्हणजे पूर्वी अनुदान हे कमी असायचं, आता यामध्ये अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. आता बालसंगोपन योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला ज्यांचं वय 0 ते 11च्या दरम्यान आहे, 0 ते 18 या वयोगटामधील मुलांना 2250 रुपये प्रति महिन्याला इथे भेटणार आहे. तर ते कशा प्रकारे राज्य शासनाने बालसंगोपन ही कल्याणकारी योजना सुरू करून ज्या मुलांना केवळ एकच पालक आहे अशा मुलांना आधार म्हणून 2250 रुपये प्रति महिना दिला जातो. हा लाभ वयाच्या 0 ते 18 वयोगटापर्यंत दिला जातो. म्हणजे ज्या मुलांना एकच आई वडील आहेत त्यांना ही योजना दिली जाते. तर राज्य शासनाने बालसंगोपन ही कल्याणकारी योजना सुरू करून ज्या मुलांना केवळ एकच पालक आहे अशा मुलांना आधार म्हणून 2250 रुपये प्रति महिना दिला जातो. हा लाभ वयाच्या 0 ते 18 वयोगटापर्यंत दिला जातो. फुलंब्री तालुक्यातील असे एकूण 280 लाभार्थी लाभ इथे घेऊ शकतात. यामध्ये फुलंब्री तालुक्यात 93 गावे असून 71 ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विकास कामे केली जातात. त्यांच्याबरोबर शासनाच्या विविध कल्याणकारी योजनेचा लाभही इथे दिला जातो. राज्य शासनाने ज्या मुलांचे आई वडील एका पालकांचे निधन झाले अशा 0 ते 18 वर्ष वयोगटातील मुलांना प्रति महिना 2250 रुपये देण्याची कल्याणकारी योजना इथे सुरू केली आहे. या योजनेत फुलंब्री तालुक्यातील आतापर्यंत 280 लाभार्थ्यांना लाभ दिला जातो. तर 100 लाभार्थ्यांचे प्रस्ताव कार्यालयात दाखल असून त्यावर कारवाई सुरू आहे. सदरील शासनाचे अनुदान हे लाभार्थी मुलांच्या थेट खात्यावर दिले जात असल्याने या कुटुंबांना मोठा आधार म्हणून चांगला लागतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी फुलंब्री येथील अभय केंद्र एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा कार्यालय प्रस्ताव दाखल करणे गरजेचे झाले आहे. तर या योजनेसाठी काय आवश्यक कागदपत्रे येथे लागतात, तर ती कागदपत्रे कोणती? यामध्ये बाल व पालकांचे आधार कार्ड, तहसीलचा उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, मुळे शाळेत जात असल्यास बोनाफाईड सर्टिफिकेट, शाळेत जात नसल्यास मुलांचा जन्म दाखला, राष्ट्रीयकृत बँकेचे किंवा पोस्टाचे अकाउंट, अशा प्रकारे जवळपास 4-5 डॉक्युमेंट तुम्हाला ते लागणार आहे. तसेच या योजनेसाठी पात्रता पाहायला गेली तर एकच पालक असणे गरजेचं आहे, म्हणजे मुलाला एकच पालक असणे आवश्यक आहे, आई किंवा वडील. दुर्गम आजारी येथील रुग्ण, कारागृह बंदित असलेले कैद्यांची मुले, घटस्फोटित महिलांची मुले, अपंग मुले, अशा प्रकारे संपूर्ण कॅटेगरीमधील विद्यार्थी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज, ऑफलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. तर अशा प्रकारे महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत नक्कीच जे काही 0 ते 18 वयोगटातील विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना या योजनेवर लाभ भेटणार आहे. 2250 रुपये या योजनेअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला लाभ इथे दिला जात आहे. तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन या योजनेचा चांगल्या प्रकारे आर्थिक लाभ इथे अनुदान मिळवावं. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.